भिवंडी कोंबडपाडा संगमपाडा म्हाडा कॉलनी भागातून राहणारे जनते आपल्या कामाकरिता दिवसभर बंजरपट्टी नाका येथे येणे जाण्याकरिता संगमपाडा येथून मेट्रो हॉटेल परिसरात असलेला रोड वापर करीत असतो, परंतु ही सर्व रोड खराब असल्यामुळे जनतेला भरपूर त्रास होत आहे. जनतेला होणारा त्रास दूर करण्यासाठी भारतीय जनता पार्टी भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौघुलेंनी मेट्रो हॉटेल ते म्हाडा कॉलनी येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची सरकार येथून मंजुरी करून घेतली. आज त्याची भूमिपूजन केली आणि स्थानीय जनतेची पाण्याची समस्या पण सोडवली. तर स्थानीय जनता आणि समाजसेवकांनी आमदार महेश चौघुलेची कामाची प्रशंसा केली आहे. समाजसेवक कृष्णा गाजंगे मीडियासमोर येऊन बोलले की,
भिवंडी आणि कोंबडपाड्यासाठी एक चांगला दिवस उगवलेला आहे. बरेच वर्षातून जो रोडचा प्रलंबित होता तो बाकी सर्व रोड महेश चौघुले यांच्या माध्यमातून पूर्ण झाले, कॉन्क्रीट रोड झाले आणि एकदम चांगल्या पद्धतीने कॉन्क्रीट रोड झालेले आणि त्याचा वापर आम्ही स्वतः करतो. आम्ही स्वतः या एरियात 1 नंबर प्रभागामध्ये राहतो. तर हा एक रोड तो राहिलेला होता, तो रोडचा पण आज शुभारंभ झाला. येणाऱ्या काळात काही 4-5 महिन्यातच हा रोड पण कॉन्क्रीटकरण होईल. आणि महेश चौघुले यांनी गेल्या 10 वर्षामध्ये जे जे कामं केलेले आहेत ते भिवंडी पश्चिमसाठी फार मोठा योगदान आहे. याच्या आधी कुठलाही कॉन्क्रीट रोड भिवंडीमध्ये आणलेला नव्हता, कोणी केलेला नव्हता, पण BJP सरकारमार्फत, महेश चौघुलेच्या मार्फत, खासदारच्या मार्फत आपल्या भिवंडीमध्ये कॉन्क्रीट रोडचा रस्त्याचा काम आणला आणि झालं आहे. पण 52 रोडचं काम भिवंडीमध्ये त्यांच्यामार्फत आणलेलं आहे आणि ते काही प्रमाणात पूर्णपणे जवळजवळ झालेले आहेत. मी महेश चौघुले यांना फार फार खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी जे भिवंडी पश्चिमसाठी कामं केले त्यांचा योगदान फार मोठा खूप चांगला आहे आणि याच्या पुढे पण भविष्यात ते पुन्हा एकदा आमदार व्हावा हे मी त्यांना तिसऱ्यांदा आमदार व्हा हे भगवान चरणी प्रार्थना करतो आणि गावदेवीला पण प्रार्थना करतो. आणि आम्ही सर्व पूर्ण 1 नंबर प्रभागाचे आम्ही सर्व रहिवासी त्यांच्याबरोबर गंभीरपणे उभा आहे. आणि मला असं वाटतं की भिवंडी पश्चिमचे जास्तीत जास्त लोक त्यांच्याबरोबर आहेत आणि ते एकदा पुन्हा तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येतील.